मम्मा तू काय करतेस?
लसूण सोलते. लसूण चटणी बनवायची ना आपल्याला, आपल्या दुकानात लागते की नाही विक्रीसाठी, हा म्हणून बनवते मी लसूण चटणी.
कशासाठी? हा हा हा
बघ ही लसूण सोलली आहे आणि हे खोबरं कट करून ठेवलंय, अजून बाकीची तयारी करायची आहे.
हा.
आणि मदतीला बघ दादा आहे मदतीला, गार्गी आहे.
हे बघू शकतात कसे लसूण सोलून घ्यायचे असे. आणि हा आहे माझा भाऊ आणि सगळं, आणि ही गार्गी आणि ही माझी मम्मी मदतीला लागली आहे, आणि ही माझी बहीण. काय करतेस गार्गी तू? हा. आणि सदा, आणि तू काय करतोस?
लसूण सोलतोय.
कशाला?
लसूण चटणी बनवण्यासाठी दुकानात.
अच्छा.
तर इथे मी बघा आता लसूण घेतली मिक्सरमध्ये, ते आपल्याला पल्स मोडवर म्हणजे चालू बंद या मोडवर आपल्याला मिक्सरमध्ये लावून घ्यायचे. भरड अशी आपल्याला ही मिक्सरमध्ये लसूण वाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी किती भरड वाटली. याचप्रमाणे आपल्याला लसूण मिक्सरला लावून घ्यायचे. आता ही आपण लसूण यामधून काढून घेऊया. आणि आता यामध्ये आपण जे आपण खोबरे कट केलंय ते खोबरं यामध्ये आपण लावून घ्यायचे, ते देखील पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे मिक्सरवर आपल्याला खोबरं लावून घ्यायचंय. तर इथे पाहू शकता आपण खोबरं आणि लसूण मिक्सरला लावून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता खोबरं आणि लसणीचं प्रमाण. तर आता आपण हे भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, ते देखील मिक्सरवर पल्स मोडवर आपल्याला वाटून घ्यायचे. तर हे सगळं आता आपल्याला एकत्र करायचं. यामध्ये मी मिर तिखट मिरची पावडर घेतली आहे, कश्मीरी मिरची पावडर घेतली आहे आणि यामध्ये आपलं मीठ जाणार आहे चवीपुरती. आणि हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने करा किंवा तुमच्या हाताच्या सहाय्याने करा. हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मगच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं एकजीव झालं की आपल्याला एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, ते छान असं गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस ऑफ करायचा, कढई खालती घ्यायची, उतरवायची. आणि यामध्ये आता जे आपण खोबरं, लसूण, शेंगदाण्याचं मीठ, मसाला सगळं मिक्स केलेलं मिश्रण आहे ते यामध्ये टाकायचं आहे आणि ते छान असं या गरम तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मी ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही लसूण चटणी बनवला तर तुमची लसूण चटणी अगदी फसणार नाही, परफेक्ट प्रमाणात परफेक्ट होईल आणि महिनाभर ही लसूण चटणी टिकते, कारण मी ही स्वतः विक्रीसाठी बनवते. तर या पद्धतीने तुम्ही ही लसूण चटणी करून पहा, तुमची देखील लसूण चटणी खूप छान होईल. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर तुम्ही आता पाहू शकते बघा आपली लसूण चटणी रेडी झाली आहे.
टेस्ट करून बघतेस? ते थोडीशी टेस्ट करा आणि सांग मला कशी झाली आहे. खाली बस. कशी आहे? मस्त आहे. अंशू तू बघ खाऊन.
थोडी हात दिसतोय. हा, टेस्ट कर, कशी झाली आहे?
मस्त झाली आहे.
मस्त आली आहे.
हम्म, मस्त आहे.
हा, मग आता जेवणा जेवशील ना आता?
हा, ह्याच्यासोबत.
तेव्हा तोंडी लावायला घ्या.
हा.
हम्म, ठीक आहे. मग तुम्ही पण कसला विचार करताय? लवकरात लवकर ऑर्डर द्या. आपली लसूण चटणी रेडी आहे.
व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडाफार टी व्हीचा आवाज येत असेल तर तिथे तुम्ही दुर्लक्ष करा. लसूण चटणीचं परफेक्ट प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही लसूण चटणी बनवा. परफेक्ट अशी होते, तुमच्या कुटुंबियांना वाढ खूप आवडेल आणि जेवणाची चव देखील खूप वाढेल. व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि असाच तुम्ही मला कायमस्वरूपी सपोर्ट करत राहा. तर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही परफेक्ट रेसिपी आहे ती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा देखील बिझनेस वाढण्यासाठी त्यांना खूप मदत होईल. असंच आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जातील. असंच आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा.